याच्यानंतर होणारा सामना ओम साई कुडगाव आणि जागृती ब दिघी या दोन्ही.
एक गेले कुडगावचे.
चालू. सद्गुरू कुडगाव बघूया. श्याम सुंदर लाथा मारण्याचा प्रयत्न आणि बाद. त्यांना प्रत्युत्तर मनीष. बघूया उजव्या कोपऱ्यामध्ये खेळत असताना श्याम सुंदर एक अष्टपैलू खेळाडू मनीष. बघूया आपल्या संघासाठी श्याम सुंदर लाथन मारण्याचा प्रयत्न. पुन्हा एकदा उजव्या कोपऱ्यामध्ये श्याम सुंदर. बघूया पुन्हा एकदा डोटच करता आणि त्या प्रयत्नाला यश मनीषानी. पुन्हा एकदा सद्गुरू कुडगाव ब संघाचा खेळाडू उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यामध्ये खेळत असताना शांत शिरेट. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा मनीष. लगातार दुसरी रेड बघूया उजव्या कोपऱ्यामध्ये खेळत असताना श्याम सुंदर आणि पुन्हा एकदा आणि अरे चांगली जम आणि 2 गुणा. तसेच लाईनमॅन प्रशांत गुणाजी त्या तिकडे त्या कोपऱ्यामध्ये रे. लाईनमॅन लक्ष द्या सर्वांनी, सगळ्या बाजूनी राहा लाईनमॅन.
आणि पुन्हा एकदा मनीष लाताने प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नाला यश आणि टाइम आउट. जय हनुमान संघ. चला सामना चालू, बघूया. उजव्या कोपऱ्यामध्ये खेळत असताना सद्गुरू कुडगाव ब 01 जर्सी प्रदान केलेला खेळाडू उजव्या कोपऱ्यामध्ये लाथान मारण्याचा प्रयत्न आणि बघूया आपल्या संघासाठी. आणि 3 पॉईंट ऑल आउट. सद्गुरू कृपा ब संघ, त्यांना प्रत्युत्तर बघूया परत. आणि धनराज आणि पकड आणि त्या पकडीमध्ये बाद. माफी असावी मेघराज, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा मनीष मनीष मनीष. सध्या मनीषचाच बोलबाला या मॅच साठी सध्या. बघूया विधान रेषा पार, शांतगतीचा खेळ करून पुन्हा आपल्या तंबूकडे. पुन्हा एकदा त्यांना प्रत्युत्तर सद्गुरू कुडगाव ब याचा खेळाडू लाथान मारण्याचा प्रयत्न, उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात, डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात, शान सुंदर चढाई बघूया. आणि 1 पॉइंट त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा मनीष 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 मनीष. बघूया 02 क्रमांक जर्सी प्रदान केलेला मनीष उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्याकडे, शान सुंदर चढाई. चला त्यांना प्रत्युत्तर विधानरेषा पार करून पुन्हा त्यांना प्रत्युत्तर थर्ड रेड विनायक. बघूया 02 जर्सी प्रदान केलेला खेळाडू जय हनुमान कुडगाव संघाचा. बघ लाथान मारण्याचा प्रयत्न उजव्या कोपऱ्यामध्ये, छान सुंदर चढाई. बघूया उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात हाताने मारण्याचा प्रयत्न, त्या प्रयत्नाला यश. शान सुंदर चढाई पुन्हा एकदा बघूया, छान सुंदर चढाई डाव्या कोपऱ्यामध्ये उजव्या कोपऱ्यामध्ये. बघूया काय करतोय आपल्या संघासाठी. 13 नंबरची जर्सी प्रदान केलेला khargavkar. रिकामे असते परत एक कोर्ट चेंज, हाफ टाइम. मध्यंतरांवरती गुणफलक आहे जय हनुमान 11, सद्गुरु कुळगाव ब 2. सद्गुरु कृपा ब 2 आणि जय हनुमान 11 या दोन्ही संघाच्या कर्णधारांनी नोंद घ्या. 2 11 11 2. सद्गुरु कृपा ब संघाला मला वाटते ताहीर वनवारी कमतरता भासते असं मला वाटतं. बघूया, तरी सुद्धा त्यांना कमबॅक करण्यासाठी अजून बराचसा टाइम आहे. चला पुन्हा एकदा मनीष बघूया. उजव्या कोपऱ्यामध्ये खेळत असताना छान सुंदर चढाई, आतापर्यंत चांगली चढाई करून गुण कमवलेत मनीषांनी. बघूया उजव्या कोपऱ्यामधून डाव्या कोपऱ्यामध्ये खेळत असताना छान सुंदर लाथान मारण्याचा प्रयत्न आणि पुन्हा एकदा मनीष रेड मारतो, पॉइंट नेतो मनीष मनीष मनीष. सुंदर चढाई, त्यांना प्रत्युत्तर मेघराज. बघूया डाव्या कोपऱ्यामध्ये काय करतो आपल्या संघासाठी, कमबॅक करावा लागेल आपल्या संघासाठी, आपल्या संघासाठी गुण मिळवून द्यावा लागतील. बघूया डाव्या कोपऱ्यामध्ये आणि काय करतो संघासाठी, किती पॉइंट? 2 पॉइंट. चांगली चढाई आणि त्या चढाईमध्ये 2 पॉइंट कमवलेत मेघराजाने. त्यांना प्रत्युत्तर मनीष. बघूया पुन्हा एकदा मनीष चांगले आणि पुन्हा एकदा आणि 2 पॉइंट आता सुद्धा मनीषाने कमवलेत. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा मेघराज. बघूया मेघराज मनीष मनीष मेघराज अशी चढाई चालू आहे. बघूया काय करतो आपल्या संघासाठी पुन्हा एकदा आणि आता मात्र मेघराजला गारद केलेला आहे.
त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा मनीष. शान सुंदर 4 विरुद्ध 1 अशी लढत, 1 विरुद्ध 4 अशी लढत. चला यानंतर होणारा सामना
फायनल लागली का नाही? फायनल लागली का नाही?
ओम साई कुडगाव तसेच जागृती ब या दोन्ही संघाच्या कर्णधार नोंद घ्या. त्यानंतर होणारा सामना आणि चांगली पकड आणि त्या पकडीमध्ये बाद, पण बोनस कमवलाय. शेवटची 5 मिनिटं. जय हनुमान कुडगाव 16, सद्गुरू कुडगाव 5, कुडगाव 5, सद्गुरू कृपा 5, जय हनुमान 16. याच्यानंतर होणारा सामना ओम साई कुडगाव तसेच जागृती या दोन्ही संघाच्या कर्णधारांनी नोंद घ्या. जागृती तसेच ओम साई कुडगाव. पुन्हा एकदा मनीष थर्ड रेड बघूया, 3 विरुद्ध 1. लाईनमॅन लक्ष द्या, बघूया हाताने बांधण्याचा प्रयत्न बघूया आणि पकड, सुपर टॅकल. चला सामन्यामध्ये रंगत आलेले आहे, बघूया.
काचे.
3 3चे 4, 4चे 5 झालेले आहेत. आता सद्गुरू कुडगाव ब संघाकडे. टाइम आउट, जय हनुमान. चला याच्यानंतर होणारा सामना ओमसाई कुडगाव तसेच जागृती या दोन्ही संघाच्या कर्णधारांना आपला संघ घेऊन मैदानाच्या बाहेर हजर राहावे. ओमसाई कुडगाव तसेच जागृती या दोन्ही संघाच्या कर्णधारांना नोंद असावी. पुन्हा एकदा बघूया, बघूया पुन्हा एकदा दीपक आपल्या संघासाठी आणि दीपकला पकड आणि त्या पकडीमध्ये पास. आणि आता आलेला पुन्हा मनीष.
पुन्हा एकदा 4 वर्सेस 1, 1 वर्सेस 4. बघूया मनीष काय करतोय आपल्या संघासाठी. आधीच गुणांचा पाया रचलेलाच आहे मनीषने. पुन्हा एकदा बघूया आपल्या संघासाठी शांतगतीचा खेळ करत असताना. बघूया 10 नंबर जर्सी प्रदान केलेला खेळाडू आपल्या संघासाठी आणि बोनसचा प्रयत्न केलेला आणि त्यांना चांगली पकड आणि बोनस थर्ड रेड. आता मात्र 3 विरुद्ध 1, 1 विरुद्ध 3. आता मारू किंवा मरू असा प्रसंग. बघूया विनायक आपल्या संघासाठी काय करतोय. उजव्या कोपऱ्यामध्ये खेळत असताना श्यामसुंदर चढाई, हातान मारण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा डाव्या कोपऱ्यामध्ये. बघूया काय करतोय आपल्या संघासाठी. श्यामसुंदर चढाई, हातान मारण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा बघूया. वा आणि बाहेर चांगली पकड आणि त्या पकडीमध्ये बाद आणि सुपर टॅकल. पुन्हा एकदा मेघराज बघूया.
मेघराज लय फास्ट.
जयमान 18, सद्गुरु कृपा 12, सद्गुरु 12, हनुमान 18,
6ची.
12-18 असा खेळ चालू आहे. बघूया मनीष श्याम सुंदर चढाई आणि मेघराज आणि चांगली पुन्हा एकदा त्यांना प्रत्युत्तर मनीष. बघूया मनीष मनीष मनीष. चला याच्यानंतर होणारा सामना ओमसाई कुडगाव तसेच जागृती बत व त्याच्यानंतर होणारा सामना. चला पुन्हा एकदा मेघराज.
चला बघूया पुन्हा एकदा मेघराज आपल्या संघासाठी काय करतोय. छान सुंदर हातात मारण्याचा प्रयत्न आणि प्रयत्नाला यश आणि थर्ड रेड. बघूया सामना रंगलाय, पण सामन्याचा निकाल काय लागतो तो बघूया थोड्याच वेळात. मनीष अलगद बाहेर खालून निघाला मनीष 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 आणि सामना संपलाय.
कसं गेलो?
जय हनुमान 20 तसेच सद्गुरू कुडगाव ब 14, 6 गुणाची आघाडी. चला आता होणारा सामना उंचाई कुडगाव तसेच जागृती ब. चला लवकरात लवकर या, दोन्ही संघांना विनंती असेल.
एक लिंक नाही, सर्व लिंक राहते.